परमकारुणिक श्री संत सद्गुरुदेव अवतार बाळूमामा यांच्या प्रेरणेने बाळूमामांच्या पारायणाचा हा पुढचा भाग.
बकऱ्यांना पाणीही पिऊ न देणाऱ्यांना मामांनी भयंकर शिक्षा केली. ही हकीकत एकोणीसशे तेवीस सालातील आहे. वैशाखाचा उन्हाळा कडाक्याचा होता. ओढे, नाले, नद्या, तळी बहुतेक कोरडीच पडत आली होती. बकऱ्यांना पाणी काही थोडे लागते? त्यांना सांभाळणे हे काम महाकठीण झाले होते. काही ठराविक ठिकाणीच डोहात नद्यातून पाणी उरले होते. मामांच्या बकऱ्यांना पाणी पिण्यासाठी गडहिंग्लजच्या रानातूनच जावे लागते. बरेच धनगर आपल्या वहिवाटीच्या हद्दीतून दुसऱ्या धनगरांची बकरी जाऊ देत नसत. मामा आपली बकरी घेऊन औरनाळातून हड्डी बसवण्णाच्या देवळापासून नदीला जाताना हडहिंग्लजचे धनगर त्यांना अडवू लागले. मामांनी त्यांना बरोबरीने समजून सांगण्याचा प्रयत्न केला, परंतु हे सांगणे हे पालथ्या घागरीवरचे पाणी झाले, व्यर्थ झाले. मामांच्या बकऱ्यांना त्यांनी पुढे जाऊ दिलेच नाही. मामांना रोखणाऱ्या त्या तिघांची नावे माहीत होती. सिद्धराम रेवाप्पा मुधोळे, भमान्ना निंगाप्पा भम्मानावर आणि वीराप्पा पुजारी हे तिघेही वय वीसच्या जवानीमधले होते. तारुण्याचा एक प्रकार अविचारीपणा आणि उन्मत्तपणा त्यांच्यात होताच. त्यामुळे मामांना सामान्य धनगर समजून उलटसुलट उत्तरे आणि शिवे देण्यापर्यंत त्यांची मजल गेली. सुमारे दीड तास वाद चालला होता. बकरी तहानेने तडफडत होती. मुक्या प्राण्यांचीही दया वाटली नाही त्या तिघांना. अखेर आकाशाकडे बघत मामा सिद्धरामाला म्हणाले, लेका, तुझं घरच पेटवतो. त्याप्रमाणे काही मिनिटातच त्याचे घर पेटल्याचा अचानक निरोप धडा धडकताच तो धावत निघून गेला. ते घर पुढे संपूर्ण भस्मसात झाल्याचे कळले. भम्मांना निंगप्पा भम्मांनावर ह्याला मामा म्हणाले, लेका, तुझा एकच दिवा शिल्लक ठेवतो. त्याप्रमाणे पुढे सहा महिन्यातच त्याची पत्नी आणि तो स्वतः मरण पावले. मामांचे शब्द अनुभवाला आले. वीरप्पा पुजाऱ्याला मामा म्हणाले, लेका, तुझ्या घरात तीन वर्षात तीन मडी बसवतो. त्याप्रमाणे त्या पुजाऱ्याचा जवान भाऊ व्यंकप्पा प्रथम मेला. दुसऱ्या वर्षी वडील मयाप्पा मरण पावला. तिसऱ्या वर्षी लहान भाऊ कलाप्पा वारला. मामांनी म्हटल्याप्रमाणेच घडले. भूतदया असावी हे मामांनी कठोर शिक्षा देऊन दाखवून दिल्यावर मग मात्र जिवंत राहिलेले त्यांचे नातलग सर्वजण मामांना परमेश्वर समजून निष्ठेने भजत आहेत.